तर भावांनो, स्वागत आहे छानशा गोंडशा आणि प्याराशा ब्लॉगमध्ये. मी स्वतः चॅनलचा मालक बब्बर बब्बो काळा बब्बो. आता सध्या सूर्य मावळतीला चाललाय. यो यो किती काय झुम आहे नाच हा देखो. आणि मी रानात आलो, कारण कॉलेज सुटल्यावर रानात येणे हे भाग्य, म्हणजे हे भाग्यच आहे आमचं, कारण रेग्युलर हीच असते. आणि ब्लॉग आम्ही सुरू करतो का सकाळी काय टाईम भेटत नाही आपल्याला भावानं, तुम्हाला माहिती आहे आमच्या काय मग किती फनफन झनझन कर कर तर तर असती. त्यामुळं आपण संध्याकाळी ब्लॉग स्टार्ट करतो. स्टार्ट म्हणजे बोलतो स्टार्ट. कॉलेजमध्ये काय मोबाईल अलाउड नहीं बच्चे, क्योंकि इसलिए. ये देखो, घरी घरी आल्या आल्या, म्हणजे घरी आल्या आल्याच काम लावलं. ते पण काही बाटून यायचे घरी, पण आपल्या बब्बर आहे काळा बब्बूवर आईने काढून टाकले बाटूक की आपल्याला टेन्शन नाही दुसरं बाटूक बिटूक काढायचं तसलं काय नाही, फक्त हे घेऊन जायचे आता गाडी वेळ. अरे बब्बूवर बब्बर बब्बू मारी काळच का तुकडा बब्बू. भावांनो, आपल्या बब्बूमध्ये किती बघायचे त्याचे जेवण पोटात होका विषय. पेट्रोल पेट्रोल काय काय पेट्रोल कुठं पळा आणि कशी पळा. ऑफ रोडिंग गाडी आपली हा विषय खतरनाक भाई. ऑफ रोडिंग गाडी उगाच घेतली का? थांब, पेट्रोल संपलं नाही. ये देखो भावांनो, 108 डायल करून ठेवलंय, नो टेन्शन. काय माहिती 108 ॲम्ब्युलन्सचा नंबर का दुसऱ्याचा, काय माहिती असं ते असं डायल केलाय, कारण भाऊ गाडी चालवतोय ना. विषय लय खतरनाक हा आईच्या गावात. आज के 10 बजे हमारे इंजीनियरिंग स्टूडेंट का डे चालू होता है. मेरे बब्बू रे बब्बू गब्बू. अभी कर रहा हूँ मैं पढ़ाई. पढ़ाई तो क्या, मैनुअल लिख रहा हूँ. अभी बजे 10 वाजले भावांनो, मॅन्युअल बिन्युअल लिहितोय. काय विषय, आज पढ़ेगा तो कल इंजीनियरिंग होएगा, नहीं पढ़ेगा तो कुछ नहीं होएगा. हाँ मेरी जान, खरा अभ्यास लय मोठं लिहायचंय. व्यायाम काढायला लागले, कंटाळा येतो, लगेच झोप येते, लगेच झोप म्हणजे लगेच झोप येते. त्यामुळे भावांनो, आपल्या एका मॅन्युअलमध्ये प्रॅक्टिकल ऑल कंप्लीट दिलं. आता हे दुसरं क्लायंट साईड स्क्रिप्टेड हा दुसरं मॅन्युअल आहे, त्याचे प्रॅक्टिकल चालत कंटिन्यू लिहितो आता. आता सध्या वाजल्यात 11:30 वाजल्यात भावांनो, अजून लिहितो मी. जस्ट not a joke. Babbu रे बब्बू, लिहा आणि लिहून द्या. यो यो फायनली आपलं मॅन्युअल लिहायचं झालं आहे. सध्या 11:30 वाजल्यात. मॅन्युअल बिन्युअल आपलं सगळं कंप्लीट झालं, आता झोपणार. बब्बर बब्बू काळा गब्बू. आम्ही हे व्यायाम करतो ना, हे अँगल ना की सगळे हे अँगल हे कशाचे दाखवतो तुम्हाला, काय काय विषय होता. हे हे होता आधी टावर, एक एरिया टावरचा योगा नट बोल्ट, हे एक चारच हे नट बोल्ट आणि टावर. आणि ती पण लय मोठे होते आडमपच, जे काय म्हणते हे अँगल नाहीत का आम्ही व्यायाम काढतो ती लय मोठे होते. जेवढे आहेत ना सगळे वाकडे राहिले आता, जेवढे सरळ बिरळ होते ते कुठं पोस्टरला कुठं कायला एक्सेट्रा कुठं घेऊन गेलेत. हे बघा, हे ना अख्यो बी वाकडा आहे बरं का. त्यो त्यो वाकडा आहे. ह्यो बघा, इथून तर बँडच आहे डायरेक्ट, इथून तर वाकडाच आहे. मग सगळं वाकडे ठेवलेत आणि सरळ सरळ घेऊन गेले, ते करायला नाही आणि काय आधीच तो राहिलं नाही त्या टावर. फक्त तिथं ती एवढे 4-5 अँगल हे काय वर्षात जाते निघून. कसली नाही बरोबर, ते उचलत उचलत नाही अँगल एका साईडनीच. म्हणजे किती जुना आणि ती झाले वाटते 2008-9च्या दरम्यान, कारण की मी बालवाडी तेव्हा झालेलं हे विषय माहीत नाही कोणाला, हे जास्त माहीत नाही, जे मोठे माणसं त्यालाच माहिती हे विषय. पण ह्याचं अस्तित्व अजून आहे ना काही दिवस. पण आमची कसरत कशी चालू माहिती का?
पडन.
भावांनो, सकाळ सकाळचं प्रोटीन म्हणजे डाईट बीट काय, डाईटमध्ये काय म्हणजे प्रोटीन असते ना, हा, तेच ते थोडंफार बिबे खातो चारच. त्या भडव्याने घेतल्या सगळ्या, नाहीतर लय होत्या माझ्या हातात.
हा, सगळ्या.
किती घेतल्यात मग?
दोन तीनच होत्या.
काय दोन तीन? मला लागू सर घेतले, तोंडा लागले बरं, फंटीच मोडली वेळ नाही.
कसं झालंय? उठणार लोक आता मी.
आपल्याला नाही होत.